I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit.
Hey guys, I'm back again. I hope की तुम्हाला माझा रिसेंट व्लॉग आवडला असेल. रोजच्या सारखी काही झाडे पडलेली दिसली मला, तर ती लगेचच उचलून नीट करून ठेवतोय. राऊंड मारता मारता त्यावेळी मला एका कस्टमरचा कॉल आला. गेले खूप दिवस झाले Customer Visit मला कॉल करतोय. प्लांट्सचे कंडिशन चेक करायचे, त्यासाठी मी माझे गार्डनिंगचे टूल्स आणि फर्टिलायझर, तर आपण फर्टिलायझर एन पी के घेतोय आज. तर गार्डनिंगचे टूल, प्रोनिंग कटर, कात्री, थोडेफार शोल्स आहेत छोटे छोटे, तर ते सगळं मी प्रिपेअर करून घेतलंय. आता गाडीमध्ये ठेवतोय आपण. Let's go, so let's move guys. तर पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशन वरती. कस्टमरने रेड बटन रोज आणि मधुकामिनी प्लांट मागवले होते, तर ते आपण अनलोड करतोय आणि हे आपले gardening टूल्स. तर आता पोहोचलोय आपण. तर आता आपण पूर्ण झाडांचं कंडिशन चेक करतोय. हे ओव्हरऑल फुल वाईल्ड झालेत झाड, म्हणजे खूप असे ओबडधोबड वाढले, ज्यांना आता एकतर कटिंगची गरज आहे, थोडक्यात प्रुनिंगची गरज आहे. इव्हन दो त्याच्यामध्ये खूप सारी अननेसेसरी ग्रास जे उगवलंय तेही आपण चेक करतोय. कंडिशन चेक मध्ये ह्या सगळ्या गोष्टी चेक होतात. तर तेव्हाच माझ्या लक्षात आलं की मी माझे गार्डनिंगचे ग्लोव्ह विसरलोय घरी. बट आता करणार काय, काम तर सुरू केलंय आणि पुढेही करायचंय ऍक्च्युली. तर हे सगळं झाल्यानंतर मी फर्टिलाइज घेतोय. फर्टिलायझर कोणतं यूज करतो तर एन पी के, त्याला कोणती कंपनी नाहीये. तर झाडाच्या कंडिशन वाईज मी आता पन्नास ते शंभर ग्रॅम ह्या क्वांटिटीमध्ये प्रत्येक झाडाला ते टाकणार आहे. चला तर आता वाइंड अप झालंय आपलं सगळं. घरी जाताना एक मजेशीर गोष्ट घडली आहे. तर हे बघा, जर तुम्ही कार ओनर असाल, ह्या दिवसांमध्ये, पावसाच्या दिवसांमध्ये आपल्या गाडीच्या विंडोला, काचांना फॉग पकडतो, एवढा प्रॉब्लेम देतो की समजूनच येत नाही की काय करतोय आपण नक्की. तर मी ऍक्च्युली एसी सुरूच केला नव्हता. खिडक्यात धुकट झाल्यात एवढ्या की समजत नव्हतं काय करायचं, काहीच दिसत नव्हतं पुढचं. तेव्हा लक्षात आलं मला की हीटर किंवा एसी चालू करायला विसरलोय आपण. ठीक आहे, तर हीटर तर नको रे बाबा, A C is the real saviour. तर तुमच्यासोबतही असं होतं का? कमेंट करा गाईज प्लीज. बाबांनी मोटर सुरू केली होती कारण आज भात लागण चालू होती आणि गेले खूप दिवस झाले मी कारला वॉश करण्याचा प्रयत्न करतोय, पण मला कुठेच तो नंबर नंबर तर मिळालाच नाही. कार वॉश करायचा योग पण नाही आला. तर आता लकीली मोटर चालू केली आहे, तर आता आज आपण कारला वॉशिंग करणार आहे. अलीकडे आम्ही दोन पॉट्स घेतले, ज्याच्यामध्ये वॉटर लिलीज, एक वॉटर कॅबेज आहे माझ्याकडे. वॉटर कॅबेज मी प्लांट करतो ह्या पॉट्समध्ये. तर हा होता आजचा माझा नर्सरी लाईफचा एक रंगीबेरंगी दिवस. तुमच्या घरात पण असं काही दिवसात होतं का? कमेंट करा, शेअर करा आणि जर अजून नर्सरी व्लॉग पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.